नमस्कार, मी Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय YD टॉकमध्ये. आजचा मला तुमच्याशी जो संवाद साधण्याचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आमचे विद्यार्थी खूप विचारतात की सर आम्ही MBA करू का? आणि भरपूर जण माझ्याकडे येतात, मला म्हणतात की सर माझं BCom झालं आहे, माझं BSc झालं आहे, आता पुढे काय करू, MCom करू की काय करू? त्या विद्यार्थ्यांसाठी आज मी खास तुमच्याशी म्हणजे चर्चा किंवा गप्पा मारायला आलो आहे. तर माझं तुम्हाला डायरेक्टली हाच क्वेश्चन आहे की मुलांनी MBA करावं का? खास करून जे माझ्याकडे BSc, BCom, even खूप सारे अशा वेगवेगळ्या फील्डचे लोक येतात, जसं की BIT असे जे विद्यार्थी येतात त्यांच्यासाठी MBA करणं योग्य आहे का? What you can say that on?
Being a MBA faculty किंवा बिईंग अ मॅनेजमेंट फॅकल्टी, मी तर नेहमीच सांगेल की व्यवस्थापनाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. कारण जेव्हा आपण म्हणतो MBA करणं योग्य आहे का, हाच प्रश्न मला मुळात थोडासा खटकतो. योग्य अयोग्य हे ठरवण्याचा खरा तर हा प्लॅटफॉर्म नाही, किंवा आपण कुठल्या तरी एखाद्या विषयाला योग्य आहे आणि म्हणून तुम्ही तिकडे जा, किंवा हे अयोग्य वाटतंय म्हणून तुम्ही तिकडे जाऊ नका, याची तुलना करून आपण कुठेतरी इतर अभ्यासक्रमांना कमी लेखण्याचा प्रयत्न करतो की काय, असं एक मनात शंका येते. पण जिथपर्यंत MBAचा विषय आहे, तुम्ही याला अशा पद्धतीने विचारू शकता की MBAला आज मार्केटमध्ये काय अपॉर्च्युनिटीज उपलब्ध असू शकतात किंवा MBAचा स्कोप काय असू शकेल. मग जेव्हा आपण असा प्रश्न विचारतो की स्कोप काय असेल, अपॉर्च्युनिटीज काय असतील, तर मग तेही आपल्याला डिफाईन करावं लागेल. मग स्कोप कशाच्या संबंधात तुम्ही डिफाईन करणार, अपॉर्च्युनिटी कशाच्या संबंधित तुम्ही डिफाईन करणार, त्याची व्याख्या आपल्याला करावी लागेल. आणि मग ती व्याख्या करत असताना सर्वसाधारणपणे आपण ग्रामीण भागातील आहोत किंवा शहरी भागातील आहोत त्यांनी काही फरक पडत नाही.
बरोबर
आपल्याला कुठला अभ्यासक्रम शिकायचा आहे ह्याचं जवळपास 90% लोकांचं ध्येय एकच असतं की मला तो अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर एक चांगल्या पगाराची नोकरी मला मिळाली पाहिजे, किंवा मी तो अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर जे काही माझं व्यक्तिगत ध्येय आहे, कदाचित मला स्वतःचा व्यवसाय करायचा असेल किंवा कदाचित मला माझा फॅमिली बिझनेस कॅरी करायचा असेल किंवा कदाचित मला कुणाकडे तरी जाऊन नोकरी करायची असेल, ह्या व्यतिरिक्त दुसरा तिसरा काही उद्देश असेल असं मला वाटत नाही.
बरोबर.
तर हा उद्देश माझा कुठला अभ्यासक्रम पूर्ण करू शकतो त्या अभ्यासक्रमाकडे मी वळालं पाहिजे आणि तो अभ्यासक्रम निवडताना मी माझ्या क्षमतांचा विचार केला पाहिजे, मी माझ्या कौशल्यांचा विचार केला पाहिजे. आणि मग तो क्षमतांचा कौशल्यांचा अभ्यास मी ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपोआप मला प्रश्नाचं उत्तर भेटतं की मला माझं ध्येय साध्य करायचं आहे आणि ह्या ध्येयासाठी मी कुठे गेलं पाहिजे, मी MBA केलं पाहिजे की मी ज्या विषयातनं माझं पदवी शिक्षण पूर्ण केलं आहे त्यातच पदव्युत्तर घेतलं पाहिजे शिक्षण, की मला आणखीन काही सर्टिफिकेशन कोर्सेस, प्रमाणपत्र अभ्यासक्रम करायचे असतील, अशा वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतात. परंतु जेव्हा आपण म्हणतो की स्कोप, अपॉर्च्युनिटीज, त्यावेळेस आपण त्याला सरळपणे मार्केटमध्ये असणाऱ्या रोजगाराच्या संधीशी लिंक करतो. आणि मग आज जर आपण स्थिती पाहिली तर मार्केटमध्ये रोजगाराच्या संधी कशाच्या स्वरूपात उपलब्ध आहेत? तर आज जे काही बदलतं जग आहे त्याला आपण आर्थिक जग म्हणूयात. कारण जेव्हा तुम्ही नोकरीच्या बेरोजगारीच्या संधी, बेरोजगारी वाढली आहे किंवा नोकरीच्या संधी कमी झाल्या आहेत, ह्याची जेव्हा आपण उहापोह करतो, आत्ताचं कालचं उदाहरण आहे, बांगलादेशमध्ये जो काही सगळी घडामोड झाली त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे त्या ठिकाणी असणारी बेरोजगारी आणि मग तिथल्या तरुणांमध्ये तो असंतोष निर्माण झाला, आक्रोश निर्माण झाला, ते रस्त्यावरती आले आणि त्यांनी सत्तेला आव्हान केलं.
आक्रोश.
तर ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे घडतात? तर रोजगाराच्या संधी उपलब्ध नाही आहेत. आणि जेव्हा केव्हा मी रोजगाराच्या संधी कुठे उपलब्ध आहेत असा विचार करतो तर मला एक गोष्ट प्रामुख्याने जाणवते, ती म्हणजे विद्यार्थ्यांकडे शिक्षण आहे, विद्यार्थ्यांकडे पदवी आहे, परंतु रोजगार मिळवण्यासाठी जे कौशल्य हवे आहेत, रोजगारक्षम कौशल्य जे हवे आहेत ते आजच्या तरुणाईमध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये काही प्रमाणात आपल्याला कमी प्रमाणात दिसतात.
हम्म.
आणि जर मग त्या विद्यार्थ्यामध्ये ते रोजगार कौशल्यच नसतील तर कुठलंही औद्योगिक क्षेत्र असेल, कुठलीही कंपनी असेल, कुठलंही ऑर्गनायझेशन असेल, अशा मनुष्यबळाला त्यांच्या जॉब रोलवरती ठेवण्यात स्वारस्य दाखवत नाही.
हम्म.
आणि मग त्याचा परिणाम असा होतो की मार्केटमध्ये बेरोजगारी निर्माण झाली असं चित्र निर्माण होतं. खरं तर बेरोजगारी नाही आहे.
हम्म.
तुलनेने ज्यावेळेस आपण अभ्यास करतो, एक संशोधन जर आपण केलं, ॲसोकॅमचे सर्वे आहेत, फिकीचे सर्वे आहेत, तुम्ही हे सर्वे रिपोर्ट जर जाऊन बघितले तर त्यामध्ये तुम्हाला आजही दिसतं की वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये किती प्रमाणात रोजगाराच्या वेगवेगळ्या संधी उपलब्ध आहेत. परंतु होतंय काय की जेव्हा माणूस किंवा विद्यार्थी त्या नोकरीच्या संधी शोधण्यासाठी जातो त्यावेळेस त्या ठिकाणी त्याला त्याचे कलागुणांचा किंवा त्याच्या रोजगार कौशल्यांचा प्रेझेंटेशन त्याला करता येत नाही आणि अशा कारणामुळे मग तो कुठेतरी मागे पडतो आणि मग बेरोजगारी आहे किंवा रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नाही असं आपण म्हणतो.